इथे माणुसकीची भिंत म्हणून असं लिहिलेलं आहे. तर त्यामागचा उद्देश काय आहे? मस्त गरम गरम भजी वगैरे खायला मिळते इथे. हे बघा, गरम गरम भजी,
गरम गरम भजी बघा, कांदा भजी.
नमस्कार मित्रांनो, महाकोकणच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या राजापूरमध्ये असं म्हणण्यापेक्षा आपल्या कोकणामध्ये जवळजवळ वीस तारखेपासून वीस मेपासून आपल्या कोकणामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. आणि पाहताय आज आहे सत्तावीस तारीख, सत्तावीस मे दोन हजार पंचवीस आणि अजूनपर्यंत पाऊस हा पडतच आहे आपल्या राजापूरमध्ये. इतर ठिकाणी काय मी सांगू शकत नाही, कारण बातम्या आम्ही पाहतच आहोत की खूप पाऊस पडतो आहे. मुंबईसारख्या ठिकाणीसुद्धा खूप पाऊस पडतो आहे. तसंच इतर ठिकाणी घाटावर वगैरे ह्या बाजूला देखील खूप पाऊस पडतो आहे. तर आपल्या कोकणाची परिस्थिती आपण पाहत आहात आपल्या राजापूरमध्ये. आता ही समोर आहे आपल्या अर्जुना नदी आणि या बाजूला आहे ती कोदवली नदी. तर पाणी पाहत आहे तुम्ही काय प परिस्थिती आहे पाण्याची. तर पाऊस आता जवळजवळ आठ दिवस पडतच आहे, मध्येच एखादी चांगली मोठी सर पडून जाते, नाहीतर असा आता रिमझिम रिमझिम हा पाऊस पडतच असतो. पाहता हे नदीचं पाणी, आता नदीची अवस्था कशी आहे, पाणी किती आहे नदीमध्ये ते देखील आपण आता पाहणार आहोत, सविस्तर पाहणार आहोत. थोडा पुढे जाऊन सुद्धा पाहणार आहोत, मागे पुढे म्हणजे त्या बाजूला तिकडे जो आता कोणीतरीचा ब्रिज आहे त्या बाजूला जाऊन सुद्धा आपण पाहणार आहोत की पाण्याची परिस्थिती किती आहे. तसंच जवाहर चौक या ठिकाणी सुद्धा जाणार आहोत, पाण्याची पातळी किती आहे ते पाहणार आहोत. तर चला आपण पाहूया आपल्या कोकणातील पाऊस आणि हा मे महिन्यातील पाऊस. आता जवळजवळ आठ दिवस पाऊस पडतोच आहे, बारीक सारीक बारीक बारीक का होईना परंतु पडतोच आहे. मध्येच एखादी मुसळधार मोठी सर पडून जाते. तर आता पावसाला म्हणजे पावसाळा हा ऋतू आता सुरुवात झाली म्हणायला काहीच हरकत नाही. तर पंचवीस तारखेला रोहिणी नक्षत्र देखील चालू झालेलं आहे, त्यामुळे पाऊस आता जवळजवळ खरं झालं आणि हा पावसाळा सुरू झालं असंच काही जण म्हणतात, काही शेतकरीसुद्धा म्हणतात. आता शेतकरीसुद्धा शेतावर उकळ करायला निघालेले आहेत. तर आपण त्या बाजूला कधी गेलो शेतीच्या बाजूला तर आपण त्यावर देखील व्हिडिओ बनवणार आहोत. शेतकऱ्यांवर आपला व्हिडिओ बनवायलाच पाहिजे, कारण आपण कोकणातले आहोत. कोकणातील शेतकरी राजा हा महत्त्वाचा आहे, त्याचा व्हिडिओ हा झालाच पाहिजे आपल्या चॅनलवर. तर आता आपण पाहूया राजापूरची परिस्थिती, नदीचं पाणी पाहूया. तर पाहता ही समोरून जी आलेली नदी आहे ती कोदवलीची नदी आहे आणि नदीचं पाणी पाहताय किती आहे ते. आणि ह्या बाजूला जी नदी आहे इकडून येते ती अर्जुना नदी आहे. दोन्ही नद्यांचं पाणी म्हणालं तर आपण सारखंच आहे, पाहताय. आणि आता मे महिन्याचा ह्या दिवसामध्ये अगदी उकाडा असतो, भरपूर ऊन असतं, कारण शेतकरी लोक म्हणा किंवा इतर आपल्या सर्वच माणसं आपल्याला कोकणातील किंवा इतर ठिकाणची पावसाची वाट पाहत असतात. आणि आता पावसाळा सुरू होऊन जवळजवळ आठ दिवस झालेले आहेत, कारण ह्या दिवसातून कडक उन्हाळा असतो. आणि आता आपण ह्या मे महिन्यातून आपण पावसाळ्याचा आनंद म्हणजे पावसाळ्याचा एक अनुभव घेत आहोत.
तर चला तर आपण जाऊया आणि पाहूया त्या ठिकाणी कशी परिस्थिती आहे पाण्याची. तर हे आपण आता आहोत ते हे गणेश घाट आहे, गणेश घाटावर आपण आहोत. इकडे आपण पाहता इकडे गणेश विसर्जन वगैरे केलं जातं, तसेच नवरात्रीतील देवीचं विसर्जन केलं जातं या घाटावर. चला तर जाऊया. आणि नगर परिषदेचा एक उपक्रम जवळ जवळजवळ मी दोन वर्ष पाहतो आहे, त्यावर व्हिडिओ बनवायचं असं मी ठरवलं होतं, परंतु वेळ मिळाला नाही. वेळ मिळाला नाही म्हणजे मी विसरून जायचं. तर आता आपण पाहूया काय उपक्रम आहे तो. तर ते सुंदर अशी नंदीची मूर्ती पाहत आहात. मागील व्हिडिओमध्ये मी या नंदीच्या मूर्तीबद्दल आपण माहिती दिलेलीच आहे. खूप छान वाटते. आणि हे राजापुरातील जे गणेश घाट आहे ते विसाव्यासाठी केलेलं हे ठिकाण आहे. चला तर आपण जाऊया नगर परिषदेचा उपक्रम काय आहे तो. हा हे जे ठिकाण पाहत आहात या ठिकाणी आपला राजापूरचा आठवडा बाजार भरतो. आज मंगळवार आहे, त्यामुळे आज आठवडा बाजार नाही. आणखीन दोन दिवसांनी आठवडा बाजार भरेल आपल्या राजापूरचा. तर हे नगर परिषदेचं हे शौचालय वगैरे आहे आतमध्ये बांधलेलं, आणि बाजूने ही भिंत आहे. आणि इथे आपण पाहत आहात इथे माणुसकीची भिंत म्हणून असं लिहिलेलं आहे. तर त्यामागचा उद्देश काय आहे आपण खाली देखील वाचूया. नको असेल तर द्या, हवे असेल तर घेऊन जा. इतर साहित्य, पुरुष साहित्य, लहान मुलांचे साहित्य. तिथे आपण पाहत आहे इथे आपण जे कपडे वगैरे घरी क अडकवतो ते इथे क्लिपा दिसत आहेत, हे पहा. तर काय करायचं आहे आपल्याला, जे नको असतात आपल्या घरातमध्ये किंवा कपडे असतात नको असतात कपडे काही आपल्या वापरून झालेले असतात आणि बऱ्यापैकी असतात, ते इथे ठेवायचे आहेत. म्हणजे ज्याला गरज असेल, ज्या माणसाला गरज असेल किंवा आपल्या राजापूरमध्ये गरीब लोक पण खूप आहेत ज्यांना दोन वेळचं अन्न अन्न देखील मिळत नाही, अशांना जी मदत होते. जर इथे आपण समजा एखादा कापड किंवा आपल्या घरी असलेलं शर्ट असेल आपलं, किंवा एखादी गोधडी असेल, चादर असेल जे आपण आता वापरत नसू परंतु चांगल्या स्थितीत असेल तर ती आपण इथे ठेवू शकता. आणि ती एखाद्याला गरीब असेल तर गरीब ती घे घेऊन जाऊ शकतो, म्हणजे त्याचा वापर करू शकतो. जे आपण टाकाऊ वस्तू असतात आपल्या घरी, टाक म्हणजे आपण जे वापरत नसू त्याचा वापर एक माणुसकीच्या दृष्टिकोनातून इथे होतो. तर असं हे नगर परिषदेचा उपक्रम आहे. खरोखरच खूप चांगला उपक्रम आहे. कुठेतरी माणुसकी ही इथे शिल्लक राहते आणि माणुसकी जपली जाते. तर पाहत आहे आपलं राजापूर आणि राजापूरचं आ आजचं वातावरण. तर मित्रांनो, आपण आता जवाहर चौकामध्ये आलेलो आहोत. पाहताय जवाहर चौकातील वातावरण. आणि आपण आता इकडे कोदवलीची नदी पाहूया, नदीमध्ये पाणी किती आहे ते देखील पाहूया. हे पहा, ही आहे कोदवली नदी, म्हणजे आम्ही राजापूरची खर्ली म्हणतो ते ठिकाण आहे. इथे पूर्वी Cricket मॅचेस वगैरे चांगल्या प्रकारे भरायच्यात. चेंडू पाण्यात आणि दोन धावा हे ठरलेलं इथलं वा वाक्य होतं. तर आपण पाहिला जवाहर चौकातील नदी आणि नदीमध्ये पाणी किती आहे ते पाहिलात. <laughs> चला, तिकडे बघताय बाजूला इकडे दुकान आहेत जवाहर चौकातली. आणि कधी तुम्ही राजापुरात आला असाल, पावसाचे दिवस आहेत, गारटलेले असतात, इथे मस्तपैकी गणेश टी स्टॉल जवळ तुम्ही येऊन इथे वडापावचा आनंद घेऊ शकता. गरम गरम वडापाव आहेत. आमचे करंबेळकर बंधू <laughs> पांडुशेठ नाही तिथे, पांडुशेठ कुठे गेले खाली? हा हा, तर पाहता इथे मस्तपैकी गरम गरम भजी वगैरे खायला मिळते इथे. हे पहा, गरम गरम भजी करंबेळकर बंधू यांची आणि वडापाव. आता पावसातून जर तुम्ही गारठून आला असाल तर नक्कीच इथे या.
आणि ते ओझर ओझरचे मासे कुठे आहेत?
हे आमचे मोंडे बंधू.
हे ओझरचे मासे कुठे आहेत?
होय, आणि आपले ते बसले ते ससाळे ग्रामपंचायतीचे फुपेरे फुपेरे ग्रामपंचायतीचे आप्पा निगम आणि आमचे मोंडे साहेब सुद्धा आहेत.
नाही, सदाळ नाही, फुपेरे फुपेरे सदस्य
हा, रत्नागिरी मध्यवर्ती बँकेचे साहेब
साहेब हो हो.
गरम भजी खायला आलेले आहे.
तर जाऊया आता आपण जवाहर चौकात आणि ब्रिजकडे जाऊया जरा. हा, आमचे गणेश शेठ घेऊया. गणेश शेठ, ओ गणेश शेठ पवार, हे आमचे जुने इथले स्टॉलवाले आहेत. हा
काय मध्येच आमचा जरा गोंधळ झाला.
हो, काय म्हणते पावसाचं काय कसं वातावरण आहे?
पावसाचं वातावरण चांगलं आहे, पण मे महिना संपल्यानंतर पाऊस मे महिना संपला
मे महिना संपला नाही अजून आहे. हो हो, आणि हे गरमीचं वातावरण असतं तिथे आता आपण गारटतोय.
म्हणजे गारठा झाला, पण आमचा सीझन थोडा त्यांनी
हा, सीझन नाही भेटला पूर्णपणे होय ना मे महिन्याचा. अच्छा, हा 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 हा, आमचे सरबतवाले काका. हा, चला आपण आता पुढे जातो तिकडे. <laughs> ते आमचे एस टी स्टँड आहे जवाहर चौकातील, तिथे शिवाजी महाराजांचं स्मारक त्या बाजूला आहे. तर आपण आता इकडे ब्रिजकडे जाऊया. जवाहर चौकात ब्रिज आहे, तर पाहता हा रिक्षा स्टँड आहे राजापुरातील जवाहर चौकातील. आणि ते ब्रिजचं काम चालू आहे, म्हणजे आता साईडची जी भिंत आहे ते बांधायचं काम चालू आहे पाहताय.
म्हणजे पुलावरील जो साईडचा कठडा आहे तो बांधतायत. हे काम पूर्ण झाल्यानंतर इथे चांगली शोभा येईल आणखीन या ब्रिजला. पलीकडे तिकडे आंबेवाडी, आमचे रिक्षावाले बंधू से बंधू आहे सर्व. तर आणि पाहताय आपण हे नदीचं पाणी, हे पाहत आहात तुम्ही कोदवली नदीचं पाणी. तर आता काय पूरस्थिती वगैरे काही नाही आहे, नॉर्मल पाणी आहे. आणि समजा अजून पूरस्थिती यायला वेळ आहे, कारण पाऊस जर पडला आपल्या कोकणामध्ये खूप पाऊस पडला, सतत तीन चार दिवस मुसळधार पाऊस पडत असेल तर पूरस्थिती नक्की नक्कीच निर्माण होते आपल्या राजापूरमध्ये. परंतु आता आठ दिवस पाऊस पडतोय, पण कसा रिमझिम रिमझिम पाऊस पडतोय, मध्येच एखादी मोठी सर पडून जाते. चला आपण त्या बाजूला जाऊया, तिकडच्या बाजूला जे कोंडीतडचा ब्रिज आहे त्या बाजूला देखील जाऊया. आपलं हे राजापूर खरोखरच निसर्गाने नटलेलं असं सुंदर असं राजापूर आहे आणि त्यामुळे राजापूरचे इकडचे जे आपण जेव्हा व्हिडिओ बनवतो ते खरोखरच खूप चांगल्या प्रकारे ते व्हिडिओ होतात, कारण इथे निसर्ग सौंदर्य आहे राजापूरमध्ये. इकडे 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 या. <laughs> कुठे आलात कुठे? <laughs> तर मित्रांनो आपण आता राजापूरच्या दुसऱ्या टोकाला आलेलो आहोत. समोर दिसत आहे ते पुंडलिकाचं मंदिर आहे आणि इकडे ब्रिज आहे, तो कोंडेतडला जोडणारा ब्रिज आहे. तर पाहताय आपण समोर पाहत आहात ते आहे अर्जुना नदी आणि अर्जुना नदीमध्ये पाणी पाहताय किती आहे ते पाहताय, हे आहे अर्जुना नदीचं पाणी. तर मित्रांनो आजचं आपण वातावरण पाहिलात कसं आहे राजापूरचं. आज आहे सत्तावीस मे दोन हजार पंचवीस. तर आणि नदीमध्ये पाणी पाहताय किती आहे ते अर्जुना नदीमध्ये. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, कमेंट्स करून सांगा कसा वाटला व्हिडिओ आणि तुम्ही जिथून कुठे आहात तिथे पावसाची परिस्थिती आता कशी आहे ती सुद्धा कमेंटद्वारे सांगा. तर मित्रांनो धन्यवाद. आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. तुमची खूप मोलाची साथ आहे आणि त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.